नमस्कार, आपण बघता icon Maharashtra. Chhatrapati Sambhajinagar शहरातील न्यू S T colony N two येथील नागरिकांना ड्रेनेजच्या लाईनमुळे फुटल्याने मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. या ड्रेनेज लाईन फुटल्यामुळे परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरत असल्याचे नागरिकांना आरोग्य धोक्यात आले आहे. ही ड्रेनेज लाईन मोठ्या प्रमाणात झीज होऊन फुटत आहे प्रत्येक वेळेस, असा म्हणणंही येथील नागरिकांनी म्हणणे आहे. वेळेत मनपाने या ड्रेनेज लाईनला दुरुस्त करावे अशी मागणी एस टी कॉलनी येथील नागरिकांनी केली आहे. नसता तीव्र आंदोलन करण्यात येईल असेही एस टी कॉलनी येथील नागरिकांनी म्हटले आहे. यामुळे मोठ्या प्रमाणात नागरिकांना या दुर्गंधीमुळे त्रास होत आहे. तरी वेळेत याच्याकडे लक्ष द्यावे अशी विनंती एस टी कॉलनी येथील नागरिकांनी केली आहे.
मी अशोक पवार पाटील, जिल्हा संघटक, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, रस्ते साधन सुविधा आस्थापना, छत्रपती संभाजीनगर. आज वार्ड क्रमांक एक्क्याऐंशी येथील एस टी कॉलनी मध्यवर्ती सहकारी गृहनिर्माण संस्था या ठिकाणी आम्ही आणि सर्व येथील रहिवासी उभे आहोत. दोन दिवसापासून इथे ड्रेनेजच्या लाईन फुटलेले आहे. त्या लाईनमध्ये म्हणजे त्या लाईन ॲक्च्युली दोन वर्षापासून हे पूर्ण कवाडा वाजलेला आहे, परंतु प्रत्येक वेळेस मनपाचे लोक येऊन आपले ते ट्रक, आपले जेसीबी मशीन आणून ते साफ करतात आणि ते साफ केल्याच्या नंतर पुन्हा तेच मलबा त्याच्यात पडतो. कारण की जुनी पाईपलाईन असल्यामुळं सगळं जीर्ण झालेली आहे. तरी महानगरपालिकेला आज आम्ही विनंती करतो की बाबा लवकरात लवकर या पाईपलाईनचे काम मार्गी लावावे. याला थातून मातून पुन्हा पुन्हा रिपेअर करत बसू नये. नवीन पाईपलाईन या कॉलनीसाठी टाकावी एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता माझ्या बाजूला आमचे पवार काका उभे आहेत, दोन शब्द हेही बोलतील. बोल, महा महामुने बोलतील.
ही पाईपलाईन शंभर अर्ध फुटलेलं आहे आणि ते प- त्याला रिपेअर करायची फार आवश्यकता आहे. नवीन नवीन बनवावं लागेल त्याला. आणि ते अ, सहा महिन्यापासून असंच अ, चार चार दिवसाला रिपेअर करायला म्हणजे चोकअप होतं, दोन दोन दिवसाला चोकअप होतं.
चोकअप होतं.
तर खूप लोकांना त्रास आहे. लहान लहान मुलं आजारी पडायचे अ, हे एक कारण झालेलं आहे.
दुर्गंधी पसरली.